अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. बाळा, आज तू हा संदेश पाहत आहेस, हा केवळ योगायोग नाही, तर मी घडवून आणलेला योग आहे. विधिलिखित कोणीही बदलू शकत नाही, याचा तू स्वीकार कर आणि विश्वास कायम ठेव. बाळा, जोपर्यंत आम्ही तुझ्या पाठीशी आहोत तोपर्यंत कधीच काहीही चुकीचे घडू शकत नाही. बाळा, घडणारी गोष्ट आज जरी तुला अप्रिय वाटली तरी उद्या होणारे त्याचे परिणाम हे चांगलेच असणार आहेत. बाळा, तुझ्या आयुष्यात पावलावर जरी संकट असले तरी जोपर्यंत तू आमचा हात धरला आहेस तोपर्यंत काळजी करू नकोस. प्रत्येक वेळी प्रत्येक ठिकाणी आम्ही असूच असं नाही, पण जिथे आमचा भक्त एकटा असतो तिथे आम्ही आधाराचा हात तयार करतो. बाळा, नियती तुला दररोज नवीन दिवस दाखवत असते, अगदी कोऱ्या करकरीत कागदाप्रमाणे. तू आमच्यावर विश्वास ठेव. तुझ्या आयुष्यात कधीही काहीही आम्ही वाईट घडू देणार नाही. बाळा, आम्ही जेव्हा तुझ्याकडून काही हिरावून घेतो तेव्हा वाईट वाटून घेऊ नकोस, कारण नियती तुमच्याकडून तेव्हाच काही हिसकावून घेते जेव्हा तुम्हाला काहीतरी नवीन देण्यासाठी आणि ते देण्यासाठी ती तुमचे हात रिकामे करत असते. आणि जे तुझ्या योग्यतेचे, तुझ्या भल्याचे असते तेच आम्ही तुला देणार असतो. फक्त तुमचा आमच्यावर अटळ विश्वास हवा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. बाळा, नकळत घडते ती चूक असते, पण समजावूनसुद्धा आणि जाणीवपूर्वक घडते तो मूर्खपणा असतो. आणि बाळा, आमच्याकडे मूर्खपणाला माफी नसते. बाळा, आम्ही तुला प्रत्यक्षरित्या दर्शन देत नाही किंवा तुझ्यासमोरही येत नाही, पण तुला आम्ही अप्रत्यक्षरित्या बरेच काही संकेत देत असतो. तू तुझ्या आयुष्यात दुःख, संकट, वाईट काळ यांच्याशी सामना कसा करायचा याबद्दल सतर्क करत असतो. पण बाळा, जर तू या संकेतांकडे दुर्लक्ष करत असशील तर हा तुझा मूर्खपणा ठरू शकतो. बाळा, अरे ज्या दिवशी तू आमच्या सेवेत आलास तेव्हापासून तुझी सर्व जबाबदारी आम्ही आमच्या खांद्यावर घेतलेली आहे. बाळा, तुझी शोकांतिका तुला अजून माहिती नाही.
तुला टोमणे मारण्यातली गंमत कळते, पण फुंकर मारण्यातलं सुख अजूनही कळालेलं नाही. बाळा, गमतीपेक्षा सुख कशात आहे हे जर तुला कळालं तर तुझे आयुष्य अधिक जास्त सुखकर होईल. बाळा, तू दररोज ज्या काही लहान लहान गोष्टी करतोस त्या सर्व लहान लहान गोष्टींमध्ये जेव्हा तुला आम्ही दिसू तेव्हाच तुझे मोठमोठे ध्येय तुला सहज प्राप्त होतील. फक्त आमच्यावर विश्वास ठेव आणि मुखात कायम आमचे नाम घे. बाळा, तुझ्या आयुष्यात खूप दुःखी आहेत, आम्हाला याची कल्पना आहे. पण बाळा, हीच तुझ्या शुद्धीकरणाची प्रक्रिया आहे. भोग संपतील, मन शुद्ध होईल आणि मग तुला आम्ही भेटू. बाळा, नेहमी आमचे चिंतन कर. जो आमचे चिंतन करतो त्याच्या संसाराची चिंता आम्ही स्वतः ठेवतो. बाळा, या जगात तुला वाईट बोलणारे खूप आहेत, तुला त्रास देणारे देखील भरपूर आहेत. पण बाळा, शांत राहा, कारण कोणी काय बोलायचं हे आपल्या हातात नाही, पण त्याच्या बोलण्याचा आपण किती आणि कसा परिणाम करून घ्यायचा हे आपलं आपण ठरवायचं. बाकी बोलणाऱ्याला शिक्षा मिळणारच. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. बाळा, तुझ्या आयुष्यातला सर्वात मोठा आणि महत्त्वाचा क्षण मनापासून जगून घे. बाळा, आयुष्यातला प्रत्येक क्षण हा शेवटचा क्षण असं समजून तो आनंदात जगता आला पाहिजे. आणि ज्याला हे जमलं त्याला आयुष्याचा खरा अर्थ कळाला. आणि बाकीचे सगळे न पाहिलेल्या किंवा पाहताही न येणाऱ्या उद्याच्या चिंतेत आपला वेळ घालवत बसतात. बाळा, तू नेहमी चांगले कर्म करत चल, कारण कोणाला कुठले पुण्य कुठल्या वयात मिळणार हे सगळं ठरलेलं आहे आणि पाप पुण्याचा फेरा हा कोणालाही चुकलेला नाही. म्हणूनच फळाची अपेक्षा न ठेवता तू तुझे चांगले कर्म करत जा. बाळा, कधी कधी इच्छा झाली की तू ती इच्छा त्वरित पूर्ण कर, कारण नंतर परिस्थिती बदलते आणि इच्छा तशीच अपुरी राहून जाते. बाळा, आम्ही तुझ्या मदतीला सांगून नाही तर न बोलताच धावून येऊ. फक्त आमच्यावर विश्वास ठेव.
बाळा, तुम्ही सर्व आमचेच भक्त आहात आणि आम्हाला सर्वच भक्त प्रिय आहेत. आमच्या दरबारात कधीच भेदभाव नसतो. पण बाळा, ज्याने मीला स्वाहा केलं आणि स्वामींना शरण आला तो जिंकणारच हे निश्चितच आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. तुम्ही पण स्वामी भक्त असाल तर आत्ताच कमेंटमध्ये होय स्वामी महाराज, मी तुमचा भक्त आहे असे टाईप करा. आणि आपल्या भक्तिमार्ग ह्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच सबस्क्राईब करून स्वामी भक्तांना जॉईन व्हा. स्वामी भक्तांना स्वामी भक्त जोडूया आणि प्रत्येक कुटुंब स्वामीमय करूया. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. आमचा लहानगा भक्त एकदा आमच्याकडे एक गोष्ट मागण्यासाठी आला. तेव्हा आम्ही त्याला विचारले की बाळा, तुला काय पाहिजे? तेव्हा आमचा तो लहानगा भक्त म्हणाला की महाराज, मला अढळ स्थान हवं आहे. मग आम्ही आमच्या भक्ताला आकाशात ध्रुव म्हणून अढळ स्थान दिलं आणि तोच आमचा भक्त ध्रुव तोच आज ध्रुव तारा म्हणून अवकाशात अढळ स्थानावर आहे. बाळा, कोणाला अढळ स्थान द्यायचे हे संपूर्णपणे आमच्या हातात आहे. मग आमचे स्थान कोणीही कसेही हलवू शकणार नाही. श्री स्वामी समर्थ. तुमचा पण स्वामी शक्तीवर विश्वास असेल तर आत्ताच कमेंटमध्ये होय माझा स्वामी शक्तीवर पूर्ण विश्वास आहे असे टाईप करा. स्वामी महाराज नेहमी म्हणतात की बाळा, परिस्थिती कशीही असू दे, अगदी आपल्याला पुढे काहीही मार्ग दिसत नसेल तरीही तू आमचे चिंतन कर आणि सर्व काही आमच्यावर सोड. मग बघ, त्यात तुला यश नक्कीच प्राप्त होणार आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. भक्तांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा आणि अशाच परिपूर्ण माहितीचे आणि स्वामींचे नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या भक्तिमार्ग चॅनलला सबस्क्राईब करून स्वामी भक्तांना जॉईन व्हा. स्वामी भक्तांना स्वामी भक्त जोडूया आणि प्रत्येक कुटुंब स्वामीमय करूया. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.